राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बगलामुखी मातेचा पाठीमागे व्हिडिओ बनवला होता आणि महाराष्ट्रात आधी बऱ्याच लोकांना माहिती होतं, पण लोक लोकांना सांगत नाहीत बरीचशी, असा विषय असतो, नंतर कळतं मला. पण आपल्या सांगण्यानुसार काही लोक गेली, काही ना रिस्पॉन्स येतात, ऐंशी टक्के लोकांना रिस्पॉन्स आहे, ध्यानात ठेवा. आता वीस टक्के का का नाही आलं ही काय मी देऊ नाही, मग का नाही आलं, किंवा तुमचं कर्म कसं होतं, संचित कसं होतं, ह्याच्या पण बऱ्याच गोष्टी आहेत. पण ऐंशी टक्के लोकांना त्या संदर्भात बऱ्याच लोकांना रिझल्ट कुठं चांगले आलेत हे तुम्हाला सांगतो. प्रत्येकाच्या समस्या काय असेल त्याच्या डो- त्याच्या डोक्यात होत्या, तिथं जे हवन केलं जातं, तिथं जे यज्ञ केला जातो त्याच्यामार्फत तंत्र मंत्र सात्विक शक्ती हे सगळ्यात कोणी कोणाचं वाईट असन, दुश्मन असन, जादूटोणा, हे त्याचं सगळ्याचं ना नायनाट करण्यासाठी, हा तिथं वाईट करण्यासाठी काही जायचं नाही, पण चांगलं किंवा मी चांगला आहे, मी सुरक्षित राहून दे, माझं कुटुंब सुरक्षित राहून दे. सगळ्यात जास्त इफेक्ट हा धनलक्ष्मी वृद्धी, म्हणजे थोडक्यात दुकान असन, तुमचं हॉटेल असेल, ते चालत नाही, मस्त तुमची क्वालिटी चांगली आहे, रेटचा तुम्ही विचार करा, बाकीच्या चलते ह्यात चलत नाही. किंवा बऱ्याच ठिकाणी असं आढळतं की बाबा एक इकडं हॉटेलवाला आहे, दुसरा हॉटेलवाला आहे, आमुष्या पौर्णिमेच्या दिवशी कुठं लिंब टाचण्या ही त्याच्या हॉटेलात रातचं टाकायचं, पुढं टाकायचं, ते जाडथाना दिसतं त्यांना. नंतर ते मालकाच्या मनात शंका येते <clears throat> की बाबा आपल्याला काय कोण करते का, काय काळे जादू आपल्याला काय असं. जे सुशिक्षित असतात ते म्हणतात की बाबा हा सगळा अंधश्रद्धेचा प्रकार आहे. ह्या क्षेत्रामध्ये दोन टक्के लोक असे की त्यांना खरं कळतं काय कसं आहे काय, अठ्ठ्याण्णव टक्के सगळे अंधश्रद्धेपोटी लोकांना पै आर्थिकदृष्ट्या लुटतात हे तुम्हाला सांगतो. काय त्यांना कळत नाही, काय नाही काय नाही, कुठला योग नसतो, कुठली सिद्धी नाही, काय नाही, फक्त त्या लोकांना घाबरून त्या अंधश्रद्धेपायी लुटायचं. आणि त्याच्यासारखं त्याच्यासाठी नरेंद्र दाभोळकरांनी एक नंबरचा कायदा केला अंधश्रद्धा निर्मूलन, ती त्यांच्यासाठी लागू आहे बघा, त्यांना आत टाकली पाहिजे लोकांना घाबरण्यासाठी किंवा अशा करत असतील तर. जे लोकांना तिथं गेल्यात आपले सबस्क्रायबर आल्यात, शक्यतो जे काम करतोय त्याच्यात कॉन्ट्रॅक्ट मिळणे, जे काम करतोय ते दुकान, त्या दुकानाला अजून जास्त धंदा मिळते आणि मोठमोठ्या ऑर्डरी भेटणे. कारण कष्टकरी लोकांची ताकद आहे, आपल्याला असं अजिबात नाही की देरे हरीम पलंगावरी, आपली असं नाही. आपल्याला कसं आहे, आपली जी कला अवगत आहे त्या कलेत आपल्याला काम मिळून दे, अजून ते काम मिळाल्यानंतर चार पैसे येतात, प्रपंच आहे. आणि ह्या दिवसात महागाईच्या काळात घर चालवणं सुद्धा सोपं नाही एवढं. खोली भाडं असतं, लाईट बिल, सर्वसामान्य माणसांमध्ये काय परिस्थिती आहे. पैसा मिळण्यासाठी आपली लोक बरीचशी बालाजीला जातात, तर त्याच्याऐवजी इथं बरं ज्याला शक्य नाही असं नाही तिथं जावं आणि हवन करावं असं पण नाही.
माझ्याकडे जवळजवळ पंचवीस तीस लोकांनी आपल्या स्तोत्र घेतलेलं आहे. मंत्र चुकूनही म्हणायचं ना, यूट्यूबवर हजारो व्हिडिओ दिसते ना तुम्हाला, हे मंत्र दिसन बघ सगळे बघायला मुखीचं, त्यातलं मंत्र किंवा काय हे अजिबात म्हणण्याचा प्रयत्न करायचा नाही. तो उलटा सुलटा मंत्रात फार पावर असते, कारण तुमच्या कंठातून निघतो, लक्षात घे. त्याच्यात जर आपल्याकडून चुकलं तर त्याचे निगेटिव्ह परिणाम होतात. देवीचा फोटो कधीही भिंतीला टांगायचा नाही, काही लोकांना लक्षातच नाही. तिथून आणलेलं पिली सरसो हा जो प्रकार आहे तो घरात कधीही ठेवायचा नाही. ज्या दिवशी घरी येतात त्या दिवशी संध्याकाळी पसरायचा, जाडून काढायचा. काही नाही, सगळं आपलं वाईट आहे ते जाऊन द्या आणि चांगलं आहे तेवढं राहून द्या, असं करायचं. त्या दृष्टीने सगळ्यात जास्त फोन येतात की बाबा पै चार पैसे आपल्याला मिळण्याच्या दृष्टीने देवीचा फायदा झाला. आणि दुसरं म्हणजे आपले शंकर आहेत ना महादेव, त्यांची बायको पर पार्वती, हे पार्वतीचं आठवं रूप आहे. मला सांगा, एक आई आपल्या लेकराचं वाईट करेन का कधी? काय फक्त ते देवस्थान पूर्ण आपल्याकडे देवस्थान आहेत ना, ही सात्विक आहेत, लक्षात आलं तुमच्या. विषय कसा आहे, त्या ठिकाणी सात्विक बरोबर तंत्र पण चालतं म्हणून. आणि कलियुगातलं एकमेव देवस्थान आहे की एकवीस दिवसाच्या आत रिझल्ट देत, ध्यानात ठेवा, एकवीस दिवसाच्या आत रिझल्ट देणार तेवढं हे. आणि आपलं देव थोडं चांगलं आहे पण थोडं दमाने कार्यक्रम असतो. त्यातले त्यात हनुमानराय आपलं आणि स्वामी समर्थ यांचे फार म्हणजे ते वाईट नाही होऊन देत आपलं, बघतात, ध्यानात ठेवा ही. आणि संविधानानुसार आपल्याला देव मानण्याचा, न मानण्याचा, पूजा करण्याचा, संचार स्वातंत्र्य, बोलण्याचा सगळा अधिकार आहे, ध्यानात ठेवा. त्यामुळे आपण आपलं मत मांडू शकतो. जे चुकीचं आहे ते कधी करायचं नाही, आणि जे बरोबर जे चांगलं आहे बरोबर आहे ना तेवढंच घ्यायचं. आता मला लई डीपमध्ये बोलता येत नाही त्याच्यामध्ये, असा विषय. त्याच्यामुळे ज्यांना जाणं अशक्य, शक्यतो समजा जाणं झालं पौर्णिमा अमावस्याला जाणं काय हरकत आहे, त्यांना खरंच मोठा त्रास आहे किंवा काय, तिथं गेला आणि एका दिवसात माघारी फिरला <clears throat> असं करायचं नाही. एक दिवस थांबायचं तिथं, पाचशे रुपये जाऊन द्या त्या लॉजवाल्याला, हजार म्हणतात पाचशे द्यायचं, ऐकतात, एवढी गर्दी नसते आता. संध्याकाळची आरती साडेसातची घ्यायची, थांबायचं तिथं. साडेसातच्या आरती नंतर आरती काही एक पंचवीस मिनिटात उरकते, नंतर हवन करा, हवन केल्यानंतर परत दर्शन घ्या, परत घरी या, घरी या म्हणजे रूमवर या. सकाळी पारी लवकर उठून आठ वाजताच चेकआउट करायचं, परत दर्शन घ्यायचं ना आपला रस्ता घरचा धरायचा. मग असं ही प्रोसेस सगळ्यात चांगली असं माझं मत आहे. आणि तिथं थांबल्याशिवाय तिथला काय विषय कळत नाही, हां, काही गोष्टी बोलता येत नाही. पण असं एक देवस्थान आहे की बाबा सगळ्या प्रकारचे चांगले वाईट लोक तिथं आहेत, ध्यानात ठेवा. गरिबी तिथं आहे, चांगलं करतो वाईट करतो त्याच्या नावाखाली लुबाडणारे सुद्धा तिथं आहेत. अशीच एक घटना तुम्हाला सांगायची आपल्या सगळ्या बाबतीत घडलेली. बगलामुखी मातेच्या तिथं दर्शन घेताना दर्शन घेत होते आपल्या ह्याच्यापाशी आरती चालू असताना माझ्या माझ्याबरोबर आलेली एक व्यक्ती आणि तिथे एक पेन सापडला, पंधरा वीस रुपयाचा होता चांगला, आपण शक्यतो पाच रुपयाचे वापरतो, चांगला पेन होता, ते सोनेरी टोपण त्यांनी घेतला बा, ठेवला. मला सापडला चांगलं आहे, काय टाकून द्यायचं, पेन आहे शेवटी. आणि तलवारीपेक्षा पेनाला किंमत तुम्हाला माहिती आहे आजच्या काळात. हां, पेन म्हणजे कायदा. आला घरी, इकडे फिर तिकडे फिर, पेन जवळच, त्याचं काय कुठं काम काय नव्हतं, मग एक पेन खिशालाच. त्याचा एक जोडीदार होता पत्नी पीडित संघटनेचा, ते खललग्न माणूस, आळंदीला आहे. दोन तीन कोटीची प्रॉपर्टी बायको चार पाच महिने नांदली, सोडून निघून गेली. चारशे अठ्ठ्याण्णव टाकला, कोर्टाने पोटगी मंजूर केली, अडीच तीन लाख रुपये पोटगी थकलेली बरं का. असा विषय केस कोर्टात चालू. त्या वकिलांनी मला दहा हजार रुपये दे पुणे कोर्टात, आपण एक ॲप्लिकेशन देऊ जज साहेबाला. म्हणजे कुठलं आपण खंडणी, आपलं खंडणीच म्हणतोय, पोटगी ती एक खंडणीच असते एक प्रकारची. न लग्न नावाच्या प्रक्रिया करायची आणि खंडणी मागायची, प्रॉपर्टी मागायची. हा बाई सोसायटी इकडं चार चार पाच पाच लय मरणाच्या माझ्याकडे क्लिप येत अशा व्हॉइस क्लिप, कशा प्रकारे बाया स्टँडर्ड बाया धंदा करतात, त्या धंदाच एक प्रकारचा. की तू माझ्याकडे पाच सहा पाच सहा हजार रुपये दिले म्हणून एवढा लय बुकतो, आज तुझ्याबरोबर तू एकदा झोपला नाही का माझ्याबरोबर, झोपला ना मग ते बुडले पाच सहा, अशा म्हणणारे आहेत. पण काय आता म्हणजे नीती नीती नीतिमत्ता राहिलीच नाही तर काय करणार, असेच बोलणार ते. वकील म्हणला आपण खंड आपली पोटगी माफ व्हावा म्हणून एक हे देऊ, कारण आपली परिस्थिती नाही, आमकं तर काहीतरी सांगू बा. ॲप्लिकेशन केलं, त्याच्याकडे नव्हता पेन, बगलामुखीला सापडलेला पेन यांनी त्याला दिला, सही मारली यांनी, परत पेन यांनी माघारी घेतला. बघा नुसता पेन आहे हा, कुठून काय कसं चमत्कार करतात बघा. ती दिला, पोरगी हजर पोटगीसाठी, तिचा बाप हजर, इकडं ही दोघं जण होती. जज साहेबांच्या पुढं प्रकरण गेल्यावर त्यांनी त्याचं एक पाच मिनिटं त्याच्यावर बोलले आणि जी दोन अडीच लाख रुपये पोटगी होती जजनी डायरेक्ट निकाल देऊन टाकला बा, आदरणीय न्यायालयाने पोटगी माफ, ती पोटगी देऊ शकत नाही ती व्यक्ती, पोटगी माफ. आणि वकिलाने ह्या नवऱ्याला काय म्हणायला सांगितलं, तू फक्त असं म्हण, साहेब मी पोटगी देऊ शकत नाही हो, पण माझा संसार करण्याची माझी इच्छा आहे, मी त्याला सुख मी लिहून देतो, मी त्याला लय सुखाने ठेवीन, सुखाने नांदवीन, मी नांदवायला तयार आहे, मी पोटगी देऊ शकत. मी दुनिया अशीच आहे. पोटगी बा माप म्हणलं ह्यो म्हणतो मी नांदवायला तयार आहे. मग कोर्टाला असं वाटलं असेल की कोर्टाचा बी उद्देश शक्यतो जुळ- कारण जे घटस्फोटासाठी आता तुम्ही अर्ज बिर्ज करताना घटस्फोट लगेच होत नाही, सात महिने कायदेशीर नुसतं एकमेकाला जुळावा परत एकत्र यावं म्हणून कोर्ट टाइम देतो. त्यामुळे कोर्टाचे टोटल घटस्फोटला काहींना नऊ नऊ वर्ष लागतात, कोर्ट केस चालूच. काहींचं बरंच रेंज गेली फार लोकांची, तरुणपणच गेले निघून, कवा निकाल लागायचा, काय उपयोग, कवा लग्न करायचं दुसरं, आणि कोय रस्त्यावर पडल्यात का दुसरं लग्न, एवढं सोपं आहे का? ती निकाल ते दिला की पोटगी माप, तू ही का नांदा येते तरी ती बाई जाय ना, पैसे मागती, पोटगी माप, पोटगी नाही, असा निकाल दिला. त्या पोरीचा बाप वैतागला. आता कोर्ट आहे ती, तिथं मंत्री सुद्धा घाबरत्यात, सगळ्या कोर्ट आहे, त्या लय पावर आहे कोर्टाला, पोलीस टोपी काढून असे हजार तिथं उभे असतात, खसकावतो कोर्टाचं का लय पावर आहे कोर्टाला. ती बाप म्हणला लाज वाटत नाही का तुम्हाला कोर्टाला, तुम्हीच मंजूर केली, तुम्ही म्हणजे इतर कोर्टाने केली, इतर जजने केली, तुम्हीच मंजूर केली, तुम्हीच कॅन्सल करताय. ह्या एका वाक्यावर कोर्ट एवढं चिडलं. असे पण प्रकार घडतात की तिथं पोलीस असतात, लगेच दुसरी ऑर्डर, कोर्टाची ऑर्डर आहे, तिथं का सुट्टी नाही, या माणसाला अटक करून याच्यावर सर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तिथून गडी बाप पोरगी घराकडून बाप डायरेक्ट येरावड्याला, सुट्टी नाही. इथून पोलीस स्टेशनमध्ये एक लॉकअप की त्यांनी पोलिसांनी डोक्यात कोर्ट आहे, ऑर्डर आहे, संपला विषय तिथं. हा तिथं थोडा जरी इकडे इकडे झालं ना, नोकरी तर गेली बुवा, दहा लाख रुपये दिले तरी पोलीस डोकं लावित नाहीत काय, कोर्टाची ऑर्डर आहे. हा सरळच चालणार दोरी तिथून रेल्वेसारखं. बाप डायरेक्ट आतमध्ये, परत वकील बघायचा, जामीन दुनियादारी काय, कोर्टाचा अवमान, ती केस वेगळी, कोर्टाचा अवमान करणं. ही किमया कुणी केली असेल ना, बगलामुखी मातेत सापडलेल्या पियानाने केली. ही सुद्धा एक वस्तुस्थिती आहे. आत्ता घडली चार दिवसा चार पाच दिवसापूर्वी. विशेष आहे ना, अशा प्रकारच्या घटना घडत्यात. माझं म्हणण्याचा उद्देश एवढा आहे तुम्हाला सांगण्या पाठीमागचा, ह्या जगात सुखी कुणी नाही, काहीतरी व्याधी आहे, कोर्ट कचेरी आहे, तुम आणि सगळ्यात महत्त्वाचं सत्य पाहिजे तुमच्याकडं, सत्य पाहिजे. तुम्हीच लोकांची कोरायची म्हणलं ना मग नाही मेळ खात, ध्यानात ठेवा. तुमच्यावर अन्याय होत असेल, तुम्हाला काही कारण नसताना दुसरा त्रास देत असेल, काही काळी शक्ती करत असेल, किंवा विरोधक असताना अंतर्गत गुप्त शत्रू असत्यान, पैसाच ठिकाणा, काही अडचणी शकतात, नोकरीत मार्क कमी पडतात, पोरांना पोरं सुद्धा आहेत आता परीक्षेचा कालावधी आहे ना, मन शांत राहावा, चित्त शांत राहावा म्हणून आध्यात्मिक पावर आपली वाढावा, एकाग्रता वाढावा म्हणून स्तोत्र म्हणतात. बऱ्याच मुलं मुली घेतात स्तोत्र माझ्याकडून, असं व्हॉट्सअपला म्हणतात हाय मला स्तोत्र पाठवा, देऊन टाकतो आपण लगेच, फरक पडतोय त्यांना सुद्धा. जगात येऊन वाईट करायचं नाही, फक्त चांगलं करायचं, आणि चांगलं केल्याशिवाय पर्याय नाही बा तुम्हाला. ह्या अडचणीतून मुक्तता होण्यासाठी एकदा श्री बगलामुखी माते माता आहे, तर स्तोत्र माना घरी, त्याला काही एक रुपयासुद्धा खर्च लागत नाही. एक तर स्तोत्र माना, नाही मग चार पैसे असतील, आता ही दिवाळी समजा ही जाऊन द्या, दहा पंधरा दिवसांनी, महिन्यांनी, दोन महिन्यांनी एक हवन करून दर्शन प्रत्यक्ष घेऊन या. रामकृष्ण हरी माऊली.